नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी कर्मचाऱ्यांविषयी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो, अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं बुधवारपासून 1 लाख अंगणवाड्या बंद राहणार आहेत. तसेच विविध मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांचे आंदोलन करण्याचा इशारा. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे पाहू शकता की बुधवारपासून 1 लाख अंगणवाड्या बंद. यामध्ये मानधनवाढीसह विविध मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांचे आंदोलनाचा इशारा. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की मानधनवाढीसाठी विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी आंदोलन करण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने दिला आहे. दिनांक 24 सप्टेंबरपर्यंत याबाबत ठोस निर्णय झाला नाही तर 25 सप्टेंबरपासून 1 लाख अंगणवाड्या बंद ठेवून बेमुदत संपासह जेल भरो आंदोलनाला सुरुवात होईल असा इशाराही कृती समितीने दिलेला आहे. तर मित्रांनो, इथे पाहू शकता तुम्ही की मानधनवाढीसाठी व विविध मागण्यांसाठी हा आंदोलन हा इशाराही देण्यात आलेला आहे मित्रांनो. तर यामध्ये इथे पाहू शकता मित्रांनो की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधनवाढ, दरमहा पेन्शन, ग्रॅच्युटी देण्यात यावी याबाबतचे प्रस्ताव महिला व बालविकास विभागाने राज्य सरकारला सादर केलेले आहेत. त्यासंबंधी महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी कृती समितीला वारंवार दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करावी आणि शासकीय आदेश विनाविलंब निर्गमित करावेत अशी मागणीही कर्मचाऱ्यांनी केलेली आहे. तसेच मित्रांनो, दरम्यान अंगणवाडी कर्मचारी सभेचे राज्य पदाधिकारी नितीन पवार यांच्यासह कृती समितीचे प्रमुख नेते सोमवार दिनांक 24 पासून मुंबई येथील आझाद मैदानावर बेमुदत उपोषण सुरू करत आहेत. त्यांच्या समर्थनार्थ पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालय आणि पिंपरी चिंचवड येथील अप्पर तहसीलदार कार्यालय या ठिकाणी निदर्शने करण्यात येणार आहे. दिनांक 24 सप्टेंबरपर्यंत प्रश्न सुटला नाही तर 25 सप्टेंबरपासून 2 लाख अंगणवाडी सेविका जेल भरो आंदोलन करणार आहे. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि महिला व बालविकास मंत्री यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंबंधी शासकीय निर्णय लवकरच काढू अशी वारंवार आश्वासने दिलेली आहेत. तरीही शासकीय आदेश निघाले नाहीत, त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष पसरलेला आहे. तसेच वेळोवेळी तात्काळ बैठक बोलावून निर्णय घेऊ अशी आश्वासने देऊन आमची दिशाभूल केली जात आहे. त्यामुळे अंगणवाडी कर्मचारी आणि कृती समितीच्या सदस्यांमध्ये नाराजी पसरल्याने बेमुदत संपाचा निर्णय घेतला आहे. राज्य शासनाने तात्काळ कृती समितीच्या नेत्यांशी चर्चा करून मानधनवाढ दरमहा पेन्शन आणि ग्रॅच्युटी या संदर्भातील शासकीय आदेश विनाविलंब निर्गमित करावेत, असेही नितीन पवार यांनी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, बुधवारपासून 1 लाख अंगणवाड्या बंद. यामध्ये मानधनवाढीसह इतर काही अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत. या मागण्याविषयी आंदोलनाचा इशारा आहे. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की थोडक्यामध्ये फक्त आश्वासनेच. आगामी विधानसभा निवडणुकीमुळे आचारसंहिता लागू होईल त्यावेळी शासकीय निर्णय होतील का नाही याबाबत संशयच आहे. त्यामुळे दिनांक 1 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्र्यांची ठाणे येथे कृती समितीने भेट घेऊन मागण्याबाबत पुन्हा निवेदन दिले. त्यावेळी आश्वासन देण्यात आले. त्याला आता 3 आठवडे उलटले आहेत, तरी देखील कोणत्याही प्रकारची बैठक बोलावली नाही की चर्चाही झालेली नाही. तर मित्रांनो, अंगणवाडी कर्मचाऱ्यांविषयी एक महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो, की या व्हिडिओमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधन वाढीसह व इतर काही मागण्यांसाठी हे आंदोलनाचा इशारा आहे मित्रांनो. तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांविषयी एक महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.